सेंटर, गाव चोंढी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. अ, ह्या मावशी अ, कुठून आलाय तुम्ही?
वाडीवरा.
वाडीवर वाडी
हा वाडी हा वाडीवरा.
वाडीवर. हा.
वाडीवरावरून का?
हां.
अ, काय त्रास होता तुम्हाला?
हेच मणके दुखात्या, गुडघे दुखात्या, शिर दुखाती, उंटर पायाचे.
हां. किती दिवसापासून त्रास होता?
गंज आता दहा पंधरा वर्ष झाले तशी काढते बाई.
दोन.
पण काम करीत होते बा, आता येतं आता बा काम नाही करते, वजा पाजाचं नाही काही नाही.
आणि आता हां, तुम
तेव्हा काम करायचे ना, मग काही नव्हतं वाटत, असं रिटून इळा माळा.
पण आता तुम्हाला उठता येत नाही.
आता उठता येत नाही, बसता येत नाही उठलं का.
ज्या ज्या वेळेला शरीरात रक्त कमी पडत चालतं त्यावेळेला हा त्रास तुम्हाला जाणवतो.
रक्त होता.
तर अ, तुम्हाला आता थेरपी दिली, अ, शंभरपैकी किती टक्के फ- फरक पडला आहे? पन्नास टक्के की साठ टक्के, किती फरक अ, टक्के फरक?
म्हणजे दहाच टक्के पडलाच बा आराम लगेच आज.
दहा वीस टक्के पडला की. ठीक आहे. या आजींना आपण अ, गुडघ्यांवरती पूर्ण बॉडीला पेन होत होतं, तर त्यांना आपण थेरपी दिलेली आहे. तर यांना जागेवर वीस ते तीस टक्के फरक जाणवतोय.
हा हा.
तर आता अजून यांना दोन ते तीन वेळा यायचंय, म्हणजे या पूर्णपणे कवर होऊन जातील. ठीक, नमस्कार.